श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ज्याप्रमाणे ताकातच लोणी लपलेले असते, पण त्यासाठी ते सतत घुसळावे लागते, तद्वत मनातच नामाचे प्रेम दडलेले आहे, पण सातत्याने आणि भावपूर्ण अंतःकरणाने आपण जर नामाचा अभ्यास केला की नामाचे प्रेम आपोआप येते. प्रपंचात जसे अभ्यास, कर्म, कर्तव्य यांना महत्त्व आहे, तितकेच महत्त्व परमार्थ नामस्मरणाला आहे. प्रपंच स्वामींचाच म्हणून प्रेमाने करावा म्हणजे तो छान होतो आणि तितक्याच प्रेमाने तो करताना वाचणे अक्षय अव्याहत गोड स्वामी नाम घ्यावे. एकदा पण आपण स्वामींचे होऊन स्वामी नामात दंग झालो की नाम आपले काम करतच करते आणि त्यांच्या अनुभवाच्या सुंदर खुणा अनुभूतीच्या रूपाने आप रूपाने आपल्या अंतःकरणात उमटतात. महाराज असे आपल्या न कळत हृदया हृदयासनावर येऊन बसतात. ते आपल्या योगमोक्ष तर पाहतातच, त्याचबरोबर अनेक दुर्धर प्रसंगात, संकटात, दुःखात आपली काळजी घेऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. आपल्यावर कृपा करतात आणि आपल्या जवळच आपल्याशी खुणगाठ नामावतराने देतात. एक महान ग्रंथ म्हणजे श्री गुरुलीलामृत. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींच्या सर्व भक्तांना ज्ञात असलेला असा एक सोपा सुबोध ग्रंथ आहे. या ग्रंथात वामन बुवा वैद्य यांनी अनेक लीला वर्णिल्या आहेत. त्यात चमत्कार कथांचाही समावेश आहे. वचनबोध करताना चमत्कार कथांचा फारसा उल्लेख केलेला नाही.
कारण हे चमत्कार सिद्ध पुरुषांचे असले तरी ते त्यांचे त्याला उपकारक असतात. मात्र एक प्रसंग इथे मुद्दाम उल्लेखला आहे. त्यात व्यापक स्वरूप प्रबंधिक माणूस आणि सद्गुरू कृपा यांच्या सन्मानाने एक रूपक घडले असल्याने त्याविषयी प्रतिकात्मकता इथे स्पष्ट केली आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.